Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पालकची भाजी म्हणजेच पालकचं गरगट्ट. खूपच छान आणि कमी वेळेत असं छानसं गरगट्ट आपण आज बनवणार आहोत. तर चला बघूया हे कसं बनवतात. तर बघा, त्यासाठी मी इथे एक कुकर घेतलेला आहे. तर चला कुकरमध्ये पहिला आपण घालून घेऊया डाळ. तर बघा, मी इथे घेतलेली आहे मूग डाळ अर्धा कप मी इथे घेतलेली आहे आणि तूर डाळसुद्धा इथं मी अर्धा कप एवढीच घेतलेली आहे. तर चला हे दोन्ही डाळ आपण कुकरमध्ये असं घालून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी घालून छानसं याला धुवून घेऊयात, म्हणजेच डाळीमधली घाण वगैरे आहे ती निघून जाईल. तर डाळ अशी छानशी धुवून झालेली आहे. आता इथं मी पालक घेतलेला आहे. पालकसुद्धा छानसं धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर बघा, पालक धुवून झालेला आहे, याला मी बारीक चिरलेला आहे. तर बारीक चिरलेली जी पालक आहे ती यामध्ये घालून घेऊयात. खूप छान असं गरगट्टा आज बनणार आहे. तुम्ही एक वेळेस हे जरूर बनवा, सगळ्यांना खूपच आवडेल. तर पालक यामध्ये घालून झालेला आहे. हिरवी मिरची मी यामध्ये घालत आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया टोमॅटो. 2 टोमॅटोचा यूज मी इथं केलेला आहे. इथं मी घेतलेले आहेत शेंगा. तर आपल्याला कच्चे शेंगदाणेच घ्यायचे आहेत, तेही मी इथं घातलेले आहेत. चवीनुसार कमी किंवा जास्त तुम्ही याचा यूज करू शकता. तर चला यामध्ये आपण पाणी घालूयात. तर याचा केवढा थर आहे तेवढाच आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर बघा, छानसं असं पाणी मी इथं घालून घेतलेलं आहे. आता चला कुकरचं झाकण आपण बंद करून घेऊयात आणि 3 ते 4 सिटीमध्ये हे खूपच छान शिजतं. तर चला कुकर बंद केलेला आहे. तर चला गॅसवर याला ठेवूयात आणि 3 ते 4 सिटीनंतर आपण याला बघूयात. तर चला सिटी झालेली आहे, कुकरही छानसा थंड झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात. आणि बघा, हे आपली डाळ वगैरे जे आहे खूपच छान शिजलेली आहे. तर चला रवीच्या सहाय्यताने म्हणजेच उडण विस्कच्या सहाय्यताने आपण याला छानसं असं ढवळून घेऊयात, म्हणजे सगळं जे मिश्रण आहे छान मिक्स होईल. तर बघा, या प्रकारे आपण याला छानसं असं हलवून घेऊयात. ही जी पालकची भाजी आहे खूपच पौष्टिक आहे आणि मुलांना वगैरे खूपच आवडतेही आणि ही पौष्टिक भाजी मुलं खाल्ल्यामुळे त्यांना खूपच याचा फायदा होतो. तर तुम्ही पालकची भाजी एक वेळेस अशी जरूर बनवून बघा. तर चला आता इथं मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये घालूयात थोडंसं तेल. आता यामध्ये जिरं घालून घेऊयात. तर बघा, तेल छानसं तापलेलं आहे. आता यामध्ये लसूण घालून घेऊयात. आलं लसणाचा पेस्ट तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं हिंग घातलेलं आहे मी. आता हे मिश्रण छानसं असं हलवून घेऊयात.
लसूण थोडं खरपूस होईपर्यंत त्याला छानसं भाजून घेतलेलं आहे मी. यामध्ये हळदपूड टाकून घेऊयात आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकूयात. तर चला हेही मिश्रण छानसं असं हलवून घेऊयात. आता चला यामध्ये मी घालत आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर. हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही गरगट्ट्यामध्ये मिरचीही घातलेली आहे, तर तुम्ही इथं हे जे लाल मिरची पावडर आहे म्हणजेच लाल तिखट आहे घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता चला यामध्ये मी हे गरगट्टं जे आपण करून घेतलं होतं ते घातलेलं आहे. आता चला याला छानसं असं हलवून घेऊयात. थोडंसं पाणी घालते कुकरमध्ये आणि तेही यामध्ये घातलेलं आहे. आता याला छानसं एक उकळी येईपर्यंत छानसं शिजून देऊयात. तर बघा हा गरगट्टा खूपच छान बनतो. तर बघा याला छानशी उकळी आलेली आहे आणि हळदीचा कलरही असा छानसा याला सुटलेला आहे. अशा प्रकारे तुम्हीही पालकचं गरगट्टं जरूर बनवा आणि कसं बनलं हे मला जरूर सांगा आणि Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छानसं असं आपलं हे गरगट्टा बनलेलं आहे. तर Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe.